देह दुर्लभ आहे, भेटू नाही भेटला बरं का, पण कळली का याची किंमत लोकायले? जे करू नये ते करायला लागले. आमचे गुरुजी सांगायचे, या मानवी जीवनात येऊन तीन गोष्टीमध्ये अडकले, त्यांना समजावं आपलं जीवन संपलं गळ्या. रम, रमा आणि रमी. रम म्हणजे दारू, रमी म्हणजे पत्ता आणि रमा म्हणजे स्त्री. विठ्ठल विठ्ठल. रम म्हणजे दारू, रमी म्हणजे पत्ता आणि रमा म्हणजे स्त्री. या तीन गोष्टीच्या आहारी गेले, नांदी लागले, समजावं बाबा संपलं जीवन, काहीच नाही उरलं जीवनात. कारण ह्या तिन्ही गोष्टी अधोगतीला नेणाऱ्या आहेत. पहिलं तत्व तर रम. रम म्हणजे मदिरा, आपल्या भाषेत तिला काय म्हणतात? दारू. ती एवढी वाईट आहे महाराज, एवढी वाईट आहे, एवढी वाईट आहे, किती सांगावं. त्या ठिकाणी जर पाहिलं तर मी सांगत असतो विनोदानं, आमच्या गावामध्ये एक जण दारू पिऊन आला आणि ते बिना सरमीचे झाडं असतात नदीच्या काठावर, काय म्हणतात तुमच्याकडे त्याला, पांढऱ्या फुलायचे बेसरम. त्या बेसरमच्या अंगावर पडला. ते बेसरम बोलायला लागली, का रे मापेक्षा बेसरम झाला का, मा अंगावर पडून राहिला, किती माणूस खाली उतरला सांगा बरं. त्या ठिकाणी जीवन संपेल पण ती मदिरा, ती रम सोडत नाही. मी तुम्हाला एकच विचारतो, सुपारीनं दात संपवले की दातानं सुपारी संपवली? जाऊ का घरी मी? हा, सुपारीनं दात संपवले की दातानं सुपारी संपवली, असा जर प्रश्न निर्माण झाला तर त्याचं एकाच वाक्यात उत्तर आहे, बुवा अजून दातामध्ये ताकद आली नाही की पूर्ण संसारातली सुपारी संपीन, पण सुपारीनं कितीतरी लोकांचे दात संपवून टाकले. तसं दारूनं संसार संपवले की संसारानं दारू संपवली? संसारात ताकदच नाही दारू संपवेल. अरे कितीतरी लोकांचे संसार दारूनं उद्ध्वस्त करून टाकले. विठ्ठल विठ्ठल. एकदा काय त्याच्या आहारी गेला जीवन संपेल, पण ते संपत नाही. म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या ठिकाणी संदेश देतात, बाबा काय एकदा त्याच्या आहारी गेला संपलं जीवन. आणि सुंदर एका पवाड्यामध्ये वर्णन करतात, कसं जळलं दारुने मना, हा हा हा. कसं जळलं दारुने मना, हरपल भान, परवा नाही उरली देहाची,
परवा नाही उरली देहाची, परवा नाही उरली देहाची,
लाज हरविली प्रतिष्ठेची,
लाज हरवली प्रतिष्ठेची, लाज हरवली प्रतिष्ठेची,
जगी नाही किंमत कवडीची,
जगी नाही किंमत कवडीची,
कुत्र्यापरी गती झाली त्याची रजी,
कुत्र्यापरी गती झाली त्याची रजी, जी, जी.
वडिलाचे होते ते धन बसला गमावून, हाती नाही पैसा खर्चायला.
हाती नाही पैसा खर्चायला, हाती नाही पैसा खर्चायला.
लोळती मुलं बाळ त्याला,
लोळती मुलं बाळ त्याला, लोळती मुलं बाळ त्याला.
याचं काय केलं? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज वर्णन करतात की बापदाद्यांनी कमवलं होतं, जे करू नये ते करायला लागला, जे खाऊ नये ते खायला लागला, जे पिऊ नये ते प्यायला लागला आणि पंच विषयामध्ये अडकल्यामुळे असलेल्या अनमोल किमतीच्या आयुष्याची, अनमोल किमतीच्या देहाची आणि माती केली बुवा, माती केली. म्हणून अनेक महात्मे वर्णन करतात, दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाती है. या तत्वानी जीवन आणि अधोगतीकडे नेणारं हे साधन आहे. म्हणून जाम पर जाम क्या पीते हो, रात पी सुबह उतर जाएगी, हरि नाम का प्याला पियो, तेरी जिंदगी सुधर जाएगी. आणि म्हणून अनेक महात्म्यांनी वर्णन केलं. महाराज म्हणतात, काय केलं? जे करू नये ते करायला लागला, जे प्राप्त करायचं होतं ते केलं नाही. साध्य, साधन आणि साधक या त्रिपुटीचा जर विचार केला तर या साधनामध्ये आयुष्य गमावल्यामुळे साध्याची प्राप्ती होणं अशक्य ठरली. आणि म्हणून काय झालं? जे प्राप्त करायचं नाही ते केलं, जे करू नये त्याच्यामध्ये आयुष्य व्यतीत केल्यामुळे जीवनाची हानी झाली. आणि म्हणून राष्ट्रसंत म्हणतात, क्या किया, क्या किया, क्या किया ओ तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया, क्या किया जिसे पाना था उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया.
क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गवा दिया, तूने जीवन गवा दिया, क्या किया रे, पाना था उसको तो खो दिया रे, पाना था उसको तो खो दिया.
अमृत छोड़ा पीता है शराब रे, भगवान के नाम से मुंह लिया. क्या किया, क्या किया, क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था उसको तो खो दिया.